आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना की ही निवडणूक इतर निवडणुकांसारखी नाही आहे. आज खऱ्या अर्थानं लोकशाही संकटात आहे. खऱ्या अर्थानं आज संविधान अडचणीत आलेलं आहे, कारण त्या संविधानानं आणि लोकशाहीनं जो आपल्याला विचार स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य जे आपल्याला दिलेलं आहे, हे कदाचित धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून काही वक्त्यांनी इथं चीनचा उल्लेख केला, रशियाचा उल्लेख केला. रशियाला लोकशाही नाही आहे, चीनला लोकशाही नाही आहे. चीनचे राष्ट्राध्यक्ष आहेत झी पिंग, ते तह हयात त्यांनी घोषणा केली आहे, जिवंत असेपर्यंत तेच अध्यक्ष. जे रशियाचे पुतीन आहेत त्यांनी सुद्धा ही व्यवस्था करून ठेवली आहे की दुसरा पक्षच, विरोधी पक्षच नाही. आत्ता ज्या काय झाल्या निवडणुका त्याच्यात त्यांना काहीतरी ब्याण्णव का पंच्याण्णव टक्के मतं मिळाली, दुसरा पक्षच नाही, सिंगल पार्टी. आणि इथे सुद्धा तोच नारा आहे. काय नारा दिला जातो? चारसो पार हा नंतरचा आहे, पण अगोदर वन नेशन वन पार्टी. काय घोषणा आहे? वन नेशन वन पार्टी, एक देश एक पक्ष. आपल्याला मान्य आहे? मान्य कराल का? अरे या देशाला स्वातंत्र्य कशाकरता मिळवून दिलं हुतात्म्यांनी? का बलिदान केलं या देशाच्या स्वातंत्र्याकरता? किती हुतात्मे ज्याने हुतात्म्य पत्करले, लक्षावधी हुतात्म्याने हुतात्म्य पत्करले. आणि सत्तेचाळीस साली हा देश स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे पन्नास ला हा देश प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून ओळखला गेला, कारण त्या दिवशी आपण संविधान स्वीकारलं, राज्यघटना स्वीकारली. प्रजेने प्रजेसाठी चालवलेलं प्रजेचं राज्य, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं राज्य. आता लोकांचं राज्य राहिलंय का? वन नेशन वन पार्टीचा अर्थ काय? वन नेशन वन पार्टी याचा अर्थ लोकशाहीच्या आडून हुकुमशाही चोर पावलाने या देशामध्ये येऊ पाहते आहे. आणि मग जर हुकुमशाही या देशात येणार असेल, आपण स्वीकार करणार का? करायचा का स्वीकार? कोणत्याही परिस्थितीत नाही. या देशात हुकुमशाही कदापि येऊ शकत नाही. आम्ही कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही येऊ देणार नाही. आणि म्हणूनच इंडिया आघाडी या देशामध्ये स्थापन झालेली आहे, त्याकरताच इंडिया आघाडी आहे.
सगळे मतभेद, जी मतभिन्नता आहे, वेगवेगळ्या विचारसरणी आहेत, त्या सगळ्या बाजूला ठेवून विविध विचारांचे, विविध राजकीय विचारांचे पक्ष आज इंडिया आघाडी म्हणून एकत्र आलेले आहेत, केवळ लोकशाही वाचवण्याकरता, केवळ लोकशाही वाचवण्याकरता. आणि त्याचबरोबर या देशाचं संविधान, या देशाची घटना ही मोडीत काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे, ती वाचवण्याकरता एकत्र आलेले होते. आणि म्हणून एक आगळी वेगळी निवडणूक आहे असं समजा, असं समजायला काहीच हरकत नाही. जर या निवडणुकीमध्ये पुन्हा जर भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला तर जी भीती अगोदरच्या वक्त्यांनी व्यक्त केली की कदाचित दोन हजार चोवीस नंतर निवडणुकाच व्हायच्या नाहीत, निवडणुकाच व्हायच्या नाहीत. आणि म्हणून मग आपली जबाबदारी आहे, जो खरा राष्ट्रभक्त आहे, राष्ट्रप्रेमी आहे, त्या नागरिकांची ही जबाबदारी आहे, आपली जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही आम्ही स्वीकारता कामा नये, आम्ही हुकुमशाही स्वीकारणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी ही निवडणूक आहे. ही संविधान घटना वाचवणारी निवडणूक आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.